आम्हाला किंमत नाही काय, तर आम्ही काय देणार मत?
पण चांगला उमेदवार निवडून द्यायचा ना आजी.
चांगला उमेदवार द्या न कसा द्या तरी नाही देते.
कसा चांगला द्या का यार द्या काही करा.
हा,
अहो, आपल्या असं देशामध्ये लोकशाही आहे, मतदानाचा आपला घटनेने आपल्याला अधिकार दिलेले आहेत, आपण तो अधिकार बजावला पाहिजे. आणि संसदेमध्ये
अधिकार या इथून जसं करून आणलं तसं बज येतोय. हा अधिकार बजितोय, पण आम्हाला काहीच नाही.
नाही,
माझ्या पोरं 3-3 4-4 40-40 50-50 वर्षाचे झालं, माझ्या नातवंड 30-30 40-40 वर्षाचे होत आले, तर आम्हाला किमान नाही तर त्या करायचं काय?
आता चांगलं सरकार आलं, आपण जर चांगलं सरकार निवडून दिलं तर मग आपल्या हक्काने आपल्याला बोलता येतं. जर आपण आपला अधिकार डावलला तर उद्या ते आपल्याला म्हणू शकता की तुम्ही मतदान नाही केलं, मग कसं करायचं? त्याच्यामुळं
मग तेच ना, गण चांगले चांगले निवडून दिले मग तरी आम्ही नाही दे, आम्हाला काही देईल नाही ना.
नाही, आता आहे ना 20 तारखेला जायचं, चांगल्या पद्धतीने घरातल्या सगळ्यांना घेऊन जायचं, मतदान करायचं आणि आपल्याला पाहिजे त्याला मतदान करायचं, म्हणजे आपल्याला नंतर बोलता येतं त्याला का भाऊ हा अहो तुम्हाला जे आवडेल त्याला
चांगल्या माणसाला मतदान करायचं, तुम्हाला आवडेल त्याला.
सगळ्यांनाच दिले, 6-6 मत दिले, एकच
मतदान करायचं.
उभे राहा ना.
नाही दिले, 6-6 मत दिले.
आपल्याला ही संधी 5 वर्षातून
स्वतंत्र घर बांधले तर स्वतंत्र घर घेतले.
आम्ही तर भाड्याच्याच खोलीत राहतो.
ते सगळं होईल. आपण आधी आपला हक्क बजावला तर आपल्याला भांडता येईल. आपण जर मतदान केलं नाही तर मग
गंधा काय म्हणजे
गंज बजितोय, गंज बजावलंय
आपल्याला भांडता येणार नाही ना. आपल्या नाशिक लोकसभा मतदारसंघाचं 20 तारखेला मतदान आहे, 20 मे रोजी. तर त्या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी जे जे मतदार आहे तुमच्या घरातले सगळ्यांनी येऊन मतदान करा, आपला मतदानाचा हक्क बजवा, आपली लोकशाही बळकट करा आणि आपल्या देशाला बळकट करण्यासाठी आपल्याला जो मतदानाचा घटनेने आपल्याला जो अधिकार दिलेला आहे तो आपण बजावला पाहिजे. आपलं ते एक कर्तव्य आहे आणि तो हक्क आपण जर बजावला तरच आपल्याला पुढं काही गोष्टीसाठी, काही सवलतीसाठी शासनाकडे आपल्याला पाठपुरावा करता येईल.
ना.
तुम्ही 20 तारखेला मतदानाला येणार ना मग?
सगळे म्हणा.
आम्ही सर्व मतदानाला येणार, पण आम्हाला ज्या किंमत आम्हाला भेटल्या पाहिजे.
हा,
मतदान तुम्ही जर केलं तर भविष्यामध्ये तुम्हाला स्कीमांचा लाभ नक्की मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही मतदानाचा हक्क अवश्य बजवा, हे तुम्हाला आम्ही मतदानाला जाणार ना 20 तारखेला?
हा, जाऊ ना मतदानाला.
हा ना,
सगळ्यांनी म्हणा.
सगळ्यांनी म्हणा ना, जाल ना मतदानाला?
मग मतदान
हा, जाऊ जाऊ.
छान छान.
हक्काचं आहे ना, आम्ही देऊ ना.
जा.